ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि ड्रायव्हर लोकांची हुंडेकरी ऑफिस इथं बैठक पार पडली. या बैठकीमध्ये ड्रायव्हरचे मुद्दे मांडण्यात आले. सरकारनं जे हिट अँड रन कायदा लागू केलेला आहे त्यावर ट्रान्सपोर्टमध्ये चर्चा करण्यात आली, परंतु या चर्चेमध्ये कुठलंही समाधान न भेटल्यामुळं ड्रायव्हर लोकांनी बेमुदत संप चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तर यावेळी बारामती इथं ड्रायव्हर असोसिएशनचे अध्यक्ष आरिफ शेख यांनी त्यांना सूचना दिली होती की जोपर्यंत कायदा मागे घेत नाही सरकार, जोपर्यंत आपलं आंदोलन आपण चालू ठेवायचं आणि Ahmednagar ड्रायव्हर असोसिएशनची सुद्धा स्थापना करणार आहे, असंही ड्रायव्हर लोकांशी त्यांनी बोलताना मत व्यक्त केलं आहे.
Ahmednagar शहरमधून बोलतोय. आम्ही सगळे ड्रायव्हर लोक जे जमा झालेलो आहे, आमचा मालकासंग कोणताही वाद नाही, विवाद नाही. आमचा फक्त शासनासंगच वाद आहे. हिट अँड रन कायदा हे रद्द करावा. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमच्या घरचे यांचा विचार केला का शासनाने की 10 वर्ष ड्रायव्हर आतमध्ये जाईन आणि 7 लाख रुपये आणायचे कुठून? अहो, बचत गट काढला ते हप्ता भरला आम्हाला मुश्किल होतं, मग हे 7 लाख रुपये कुठून आणायचे? आम्हाला फक्त शासनाने एवढं उत्तर द्या, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही आहे. आणि आमच्याकडं कोण आमचं म्हणजे ड्रायव्हर म्हटलं ना, एकदम वाईट नजरेने बघितलं जातं. आणि आम्ही फक्त एक शासनाला आम्हाला सांगतो की जेव्हा ड्रायव्हर लोकांना रस्त्यामध्ये मारलं जातं, मग तुम्ही UPचा कायदा लागू करा. जेव्हा ड्रायव्हर ॲक्सिडेंट झाला, त्या ड्रायव्हरला पब्लिक मारून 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 टाकते, मग तुम्ही कॅमेऱ्यामध्ये जे मारणारे लोक आहे त्यांना पण 10 वर्षाची सजा द्या, 7 लाख रुपये दंड करा आणि UP सारखं त्यांच्याकडं पण बुलडोजर लावा त्यांच्या घरी. जे रस्त्यामध्ये लोक पब्लिक आम्हाला मारते त्यांच्यासाठी हे कायदा लागू करा की जे लोक आम्हाला मारून मारून ड्रायव्हरला मारून टाकतात त्यांना पण 10 वर्षाची सजा, 7 लाख रुपये दंड आणि त्यांच्या घरी पण JCB लावा. UP सारखं काही ना करा, बस एवढीच विनंती. आता आम्ही हे संघटना यासाठी तयार करणार आहे की आमचे जेवढे ड्रायव्हर चालक आहे यांच्या मागं कोणाचा पाठिंबा नाही आहे. आम्ही सगळे भाऊ फक्त ड्रायव्हर एकत्र आलेलो आहे की कोणाच्या घरी एखादा दुखणं झालं तर आमच्याकडे एवढी ऐपत नसते की 200 रुपये कोणाला द्यावा. आम्ही यासाठी संघटना तयार करीत आहोत की 200-200 रुपये जरी 100 ड्रायव्हरनी आम्हाला दिले एखाद्या ड्रायव्हरला तरी 20,000 रुपये आम्ही त्यांना मदत करतो. हे आमच्यापुरतीच, हे ड्रायव्हर लोकांपुरती मर्यादित संस्था आहे. आम्ही ड्रायव्हर लोकांच्या भल्यासाठी ही शासना हे खोलत आहे.
ऐसा तुम्हारे को ऊपर से मालूम गिरेला है, जैसा हमारे वो राष्ट्रीय अध्यक्ष है आरिफ खान, वहाँ से मालूम गिरेला है। और बहुत बहुत संगठना के ऐसे तुम्हारे को यूनियन के अध्यक्ष है, उन्होंने भी तुमको ये बोलेला है कि ये जो हमारा कायदा रद्द नहीं होता जब तक ये ड्राइवर के ऊपर जो काला कानून निकलेला है ये रद्द नहीं होता तब तक ड्राइवर लोग बेमुद्दत संपे।
और यहाँ पर जोखिमदारी सबकी ऐसी है कि जिसने भी करा, एक बार ये कायदा लागू आज नहीं हो गया कल होगा। ये जिस दिन लागू होगा तो इसमें ना एक बार एक्सीडेंट होने के बाद ना वकील काम आएगा, ना कोई ट्रांसपोर्ट का मालक काम आएगा, ना मंत्री काम आने वाला है। इसमें जो मरने वाला है वो सिर्फ ड्राइवर मरने वाला है। तो इसका हमारे को ये कानून रद्द होने तक हम बेमुद्दत संप पे है ना, हमारे को इसके आगे ये कानून रद्द होना ये हमारी मांग है करके हम संप कर रहे हैं। तो फिर अभी जब अपने पास ऑप्शन नहीं है तो सबके पास ऐसी कोई जागीरी है नहीं जो अभी का ड्राइविंग छोड़ेगा तो घर में जाके बैठ के खाएगा। तो इसका फिर उसको वोच करना है, किसको बिगारी करना है, किसको कुछ करना है, किसको कुछ करना है। अल्लाह बहुत बड़ा मालिक है, हम कोई कितने भी दिन बैठ के रहे भी तो हमारे को वो खिलाने वाला है, हम किसके भरोसे पे नहीं है यार। हमारे को खिलाने वाला सबका वो एक ही अल्लाह है, वो खिलाएंगे। हमारे को किस पे भरोसा नहीं है। हमारे को टाइम पड़ा तो हम बिगारी भी काम करेंगे, हमारे को टाइम पड़ा तो एक आधे झाड़ू भी मारने का टाइम पड़ा तो करेंगे, लेकिन ये 10 साल बाल बच्चे छोड़ के जेल में जाने की हमारी तैयारी नहीं है। हमारे अंदर वो ताकत नहीं ना, हमारे घर वालों के पास 7 लाख रुपए देने को पैसे, तो यह सबका बोलना वो चाहिए, हम कर नहीं सकते ड्राइविंग।
7 लाख रुपये दंड आणि 10 लाख 10 वर्षाची शिक्षा. पण सरकारने असं परत उल्लेख नाही केला की कायदा लागू नाही झाला म्हणून. हे 10 लाख रुपये कोण भरणार आहे? 10 वर्ष शिक्षा कोण करणार आहे? 10 वर्ष शिक्षाला कोण थांबणार आहे? 10 वर्ष शिक्षा मग त्यांच्या कुटुंबाला बी शिक्षा द्या ना 10 वर्षाची. किती त्यांनाच कशाला देता? त्याच्यात ट्रॅक्टर ड्रायव्हर आला, जीप ड्रायव्हर आला, कार ड्रायव्हर आला, दुधा टँकरचा ड्रायव्हर आला, पाणी टँकर ड्रायव्हर आला, ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आला, यांना सगळे ड्रायव्हर पाहिजे. एवढं कोण सहन करणार आहे?
NTV news Marathi, Ahmednagar.